मित्रांनो नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी केले आषाढीत भीक मांगो आंदोलन. आषाढी एकादशीच्या महापूजेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पंढरीत आले असताना ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी भीक मागो आंदोलन केले. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील महूद ग्रामपंचायतीचे वार्षिक उत्पन्न ऑनलाईन वेतन प्रणालीवर भरण्याच्या नावाखाली राज्यातील ग्रामपंचायतीमध्ये काम करणाऱ्या सुमारे 55,000 कर्मचाऱ्यांचा पगार गेले 3 महिन्यापासून शासनाने थकीत ठेवला आहे. यामुळे ग्रामपंचायत कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबाची उपासमार होत असल्याने आषाढी एकादशी दिवशी ग्रामपंचायत कामगार युनियनच्या वतीने भीक मांगो आंदोलन करण्यात आले. राज्यातील 27,844 ग्रामपंचायतीमधील 55,000 ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन गेल्या 3 महिन्यापासून थकीत ठेवण्यात आले आहे. त्यामुळे ग्रामपंचायत कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबाची उपासमार होत आहे. एप्रिल 2018 पासून ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचे किमान वेतन शासन अनुदान हिस्सा ऑनलाईन पद्धतीने कर्मचाऱ्यांच्या स्वतःच्या बँक खात्यावर प्रकल्प संचालक ग्राम स्वराज्य अभियान केंद्र पुणे यांच्यामार्फत केले जाते. एक किमान वेतन अदा करत असताना नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला एप्रिलमध्ये ग्रामपंचायतीचे स्वउत्पन्न ग्रामपंचायत कर्मचारी ऑनलाईन वेतन प्रणालीवर लॉग इन करणे गरजेचे असते. परंतु ग्रामपंचायतचे उत्पन्न गेल्या 3 महिन्यापासून भरण्याचे काम संथ गतीने सुरू असल्याने आणि 15 जून 2023 अखेर 27,000 ग्रामपंचायतीपैकी अंदाजे 250 ते 260 ग्रामपंचायतींनी त्यांचे स्व उत्पन्न प्रणालीवर नोंद केली नसल्याने राज्यातल्या 50 ते 60 हजार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन प्रकल्प संचालक पुणे यांनी रोखून ठेवले आहे. ग्रामपंचायतीचे स्व उत्पन्न भरण्याची जबाबदारी ग्रामसेवक यांची असताना त्यांच्यावर कोणतीच कारवाई केली जात नाही. ग्रामपंचायत कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबाची उपासमार होत असल्याचे या कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. त्यासाठी त्यांनी आज आंदोलन करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे लक्ष वेधले.
महाराष्ट्र राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन गेल्या 3 महिन्यापासून थकीत असल्याने ग्रामपंचायत कर्मचारी व त्याच्या कुटुंबाची उपासमार होत असल्याने आम्हाला आज पंढरपूरला मुख्यमंत्री साहेब यांच्यासमोर भीक मागो आंदोलन आयोजित केलेले आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी ERP लॉगिनला ग्रामसेवकाकडून उत्पन्न भरलं जातं. ही उत्पन्न भरण्यासाठी ग्रामसेवकाला 3 महिने कालावधी लागलेला आहे. या 3 महिन्यात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन मिळत नाही आणि आम्ही या वेतनासाठी शासनाकडे सतत पाठपुरावा केलेला आहे, वरिष्ठाकडे आम्ही दाद मागितलेली आहे, तरी देखील आमच्या वेतनाच्या प्रश्नात संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष घातलेलं नाही. त्यामुळं आम्हाला आज मुख्यमंत्री साहेब यांना भीक मागण्याची पाळी आलेली आहे. तरी येणाऱ्या काळात मुख्यमंत्री साहेब यांनी आमच्या प्रश्नाकडे लक्ष घालून आमचं वेतन लवकरात लवकर कसं होईल याकडे लक्ष द्यावे, ही तमाम 60,000 कर्मचाऱ्याच्या वतीने आमची मागणी आहे.
मित्रांनो, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, एक लाईक करा.
धन्यवाद.